माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
मी चालता चालता इथवर आलो.
फोन तर केलेला आहे. तुम्हाला किती वाजता तिकडे दिसला?
6 वाजता आडवा झालो साहेब मी इथे. तिकडून त्या.
सर, तुम्ही दरवाजावर थांबा ना.
बिबट्यांना असं पिंजऱ्यात ठेवणं शक्यच नाही.
कुशाल भाऊ, थोडंसं.
जरा सकाळी 6 वाजता म्हणजे एक आपले जेव्हा कर्मचारी सकाळी आले साफसफाईसाठी आणि वाघ बाहेर सोडण्यासाठी, तेव्हा त्यांना एक माणूस त्या पिंजऱ्याच्या मागे दरवाजाच्या मागेच दिसला. त्याच्यामुळं मग आपण त्याला रोखून ठेवलं आणि पोलीसवाले आणि वन विभागाला आपण माहिती दिली. पोलीसवाले ताबडतोब आले, मग त्यांनी पंचनामा करून त्याला बर्डी पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहेत पुढील तपासासाठी.
सर, कसा शिरला तो काही कळलं का, म्हणजे काय माहिती?
सकाळी चौकीदारानं नोटीस केलं की तो माणूस इथे फिरत होता, मग त्याला बाहेर काढलं, परंतु तरीही तो त्याच्या बोलण्यावरून थोडासा वेडसरच वाटला. परंतु सकाळी त्याला बाहेर काढल्यानंतरही पुन्हा जेव्हा कर्मचारी इकडे साफसफाईसाठी आले तेव्हा तो पुन्हा ह्या दरवाजासमोर दिसला होता.
ज्यावेळी तो आत शिरला त्यावेळी वाघ नेमके कुठं होते, त्याला म्हणजे वाघाशी त्याचा काही सामना वगैरे झालेला?
आपल्याकडे आता 2 लाईन ऑफ डिफेन्स असतात वाघासाठी किंवा जे हिंस्र पक्षी पशु आहेत त्यांच्यासाठी. त्या हिशोबाने आता त्यानं पहिला दरवाजा क्रॉस केला होता वरती चढून 18 फुटाचा, परंतु आतमध्ये वाघ रात्रीच्या वेळेस आपण फिडिंग क्युबिकल नाईट शेल्टरमध्ये ठेवतो, तर तो त्याला ते बॅरियर क्रॉस नाही करता आलेलं, त्याच्यामुळे वाघ सुरक्षित आहेत आपले.
तर तो कुठल्या उद्देशानं शिरला होता या सगळ्या बाबतीत काही माहिती मिळते का? तो नेहमी इथे येत होता का महाराष्ट्रात?
हा, हे थोडंसं अजून सस्पेन्सच आहे, त्याबद्दल वन विभाग आणि पोलीसवाल्यांकडनं माहिती प्राप्त झाली तर आपल्याला समजेल. बाकी सध्या तर काही वाघाच्या संदर्भात काही अडचण नाही.
सर, साधारणतः त्या ठिकाणी इतका उंच हे असताना, ग्रिल असताना लोखंडी, तरी तो आतमध्ये शिरला असावा, कारण की हेही आहे काटेरी ताराचं कुंपण आहे वरच्या भागाला, कसा शिरला असावा असं वाटतं?
चढलाच असेल तो, हा जो दरवाजा आहे त्या दरवाजावरूनच चढलेला आहे. बार्ब वायर सगळीकडे जेवढं काय स्टँडर्ड स्पेसिफिकेशनचे बॅरियर असावे असे सगळीकडून आपण लावलेले आहेत, तरीही तो त्याच्यावरतून इंटेन्शनली शिरलेला असावा. सकाळच्या वेळेस तसंही वाघ आपला पिंजऱ्यातच असतो, मग दिवसभर जेव्हा वाघ बाहेर येतो तेव्हा सिंगल बॅरियर उरते प्रेक्षक आणि वाघाच्या मधात, पण तेव्हा मग आपण पिंजऱ्याच्या समोर चौकीदारच उभे करतो, जेणेकरून त्याला ते पिंजऱ्यावर चढायला जे 5-10 मिनिटाचा वेळ लागेल तेवढ्या वेळात त्याला आपल्याला पुन्हा रोखता येईल.
सर, हे जे पिंजरे आहे आता हे कुचकामी ठरतं असं म्हणायचं का? कारण जर एक व्यक्ती आत शिरलेला आहे तर इथून पुढं याच्यात काही नवीन सुरक्षा
सुधारणा करता येईल त्या पिंजऱ्यांमध्ये. जसं आपल्याला दिसतं की सगळीकडून बार्ब वायर आहे, पण दरवाजाजवळ जो बार्ब वायर आहे ते तुटलेले आहे, तर त्याला आपण अद्ययावत करून घेऊ. पुन्हा आपण चौकीदारही वाढवायचं प्रपोजल करतोय. ह्या प्राणी संग्रहालयासाठी जे काय स्टाफ लागतो, जे काय माणसं लागतात त्याचा प्रस्ताव आपण शासनाला अगोदरच पाठवलेला आहे, त्या हिशोबाने ते होईल. तसंही ताबडतोब आता आपल्याला गनमॅन पुन्हा एक अपॉइंटमेंट करता येईल.
तो माणूस गेला म्हणून गनमॅन.
गनमॅन आपण सुरुवातीलाही ठेवलं होतं. प्राणी संग्रहालयात वन्य प्राणी आणि आपले राष्ट्रीय पशु जे आहेत त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण अगोदरही गनमॅन ठेवतच होतो, परंतु मधात जे काही स्टाफ कमी होतो, कमी जास्त त्या प्रकारे मग आता सध्या आपल्याजवळ गनमॅन नव्हता.